नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण वालाची आमटी, ही वालाची आमटी कशी बनवायची मी तुम्हाला सांगते. त्यासाठी वाल मी आधी मोड काढलेले आहेत आणि ते मी सोलून पण घेतले आहेत. त्या फोडणीसाठी मी जिरं मोहरी घेतली. जिरं मोहरी चांगली तडतडली आहे आणि त्यामध्ये मी लसूण घेतले ठेचून, हे दोन तीन लसूण घेतले. त्यामध्ये मी कढीपत्ता टाकते. कढीपत्ता पण चांगला तडतडतो आहे. आता त्यामध्ये मी उभा चिरलेले चिरलेला बारीक कांदा टाकणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वाल चांगला कांदा परतून घ्यायचा तेलामध्ये, थोडासा लालसर व्हायला द्यायचा. वालाला मोड काढताना ते आधी भिजत ठेवायचे चांगले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर रात्रभर भिजल्यानंतर सकाळी ते एका चाळणीमध्ये काढून ठेवायचे. दिवसभर चांगले मोड येतात त्याला. याच्यामध्ये जे लसूण टाकले मी, लाल तिखट आणि हळद, आणि हे टॅमॅ हिरवा टॅमॅटो आहे तो बारीक मी मिक्सरला लावला आहे आणि त्याची पेस्ट तयार केली आहे. ते सर्व एकत्र मिक्सर करून मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये मी थोडंसं वाटण घेतलं आहे. हे सर्व व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं चांगलं. हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. ह्याच्या आधी मी एक पावट्याची भाजी दाखवली, त्याची पण लिंक मी खाली देते तुम्हाला. आता त्यामध्ये मी हे व्यवस्थित बघा, मस्त तेल सुटलं तर ह्यामध्ये बघा वालाला कसे मोड आलेत मस्तपैकी, तर ते मी त्याच्यामध्ये ॲड करणार. तेही व्यवस्थित एकत्र परत एकत्र करून घ्यायचे, जेणेकरून सगळ्याला मसाला लागला पाहिजे. मोड आलेले कडधान्य कधीही आरोग्याला चांगलं असतं, पौष्टिक असतं. कोणतंही कडधान्य खाताना ते मोड आल्या करूनच खावं. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स झालं आहे, त्यामध्ये आता थोडंसं पाणी ओतायचं. आपल्याला जेवढ्या प्रमाणात आमटी करायची आहे त्या प्रमाणात त्यामध्ये जेवढी पातळ पाहिजे तुम्हाला तेवढी तुम्ही पातळ करू शकता. आता पाणी ओतून पाणी ॲड केलं मी त्याच्यामध्ये. तर पाणी ॲड हे बघा, आता ते परत मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकायचं आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं परत मीठ टाकल्यानंतर, कारण जेणेकरून मीठ सर्व सर्व आमटीला लागलं पाहिजे.
चांगलं शिजवायचे चांगले हे, कारण वाल थोडीशी पटकन शिजत नाही. हे बघा, अशी आपली आमटी तयार झाली वालाची. अशी आमटी नक्की घरी करून बघा. व्हिडिओ आवडला तर कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि अशा अशा नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. असे व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.